महाराष्ट्र फ्लोअर बॉल असोसिएशन अंतर्गत नाशिक फ्लोअर बॉल असोसिएशन, अस्मिता दर्शन महिला मंडळ आणि शायनिंग स्टार अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिकमध्ये पहिली राज्यस्तरीय आणि तिसरी चाइल्ड सातवी ज्युनियर फ्लोअर बॉल चॅम्पियनशिप स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. शायनिंग स्टार अकॅडमीच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेचा उद्घाटन समारंभास टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्यासह महाराष्ट्र फ्लोअर बॉल असोसिएशनचे सेक्रेटरी रवींद्र चोथवे, स्वर्गीय उत्तमराव ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशनचे सेक्रेटरी दीपक निकम पाटील, शायनिंग स्टार अकादमीच्या उपमुख्याध्यापिका विनिता शहा, कुणाल अहिरे, कैलास शिंगार, अशोक शिंदे, ॲडव्होकेट देवेंद्र सूर्यवंशी हे उपस्थित होते. प्रारंभी दीपक निकम पाटील यांनी या खेळासाठी अकॅडमीनं मैदान उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार मानले.
यापुढे देखील आम्ही सरांना एक आश्वासन देतो की ह्या खेळाच्या प्रचार प्रसाराकरता आपण जेवढे परिश्रम घेतलेले आहेत, त्या परिश्रमाचं स्वरूप इथं दिसतच आहे. हा खेळ जेवढ्या प्रमाणात सरांनी वाढवला, ते टिकवण्याकरता आणि त्याच्यात भर घालण्याकरता नाशिक जिल्हा सदैव तुमच्या सोबत उभा राहील आणि या खेळाचं भविष्य उज्ज्वल कसं होईल याकरता आम्ही प्रयत्न करू. आजच्या तारीखला आपल्याकरता अतिशय असे मोलाचे मान्यवर उपस्थित रा लाभलेले आहेत. एक म्हणजे टोकियो ऑलिम्पिकला भारतातर्फे तलवारबाजी खेळात निरीक्षक म्हणून गेलेले श्रीयुत अशोकजी दुधारे सर, त्यांना दोन वेळा छत्रपती पुरस्कार देखील महाराष्ट्र शासनाने दिला आहे. आणि दुसरे श्री चोथवे सर. क्रीडा क्षेत्रातल्या दोन मोठ्या हस्ती आणि शैक्षणिक क्षेत्रातली मोठी हस्ती म्हणजे शहा मॅडम. या क्रीडा आणि शिक्षण याच्या संगमाने आजच्या स्पर्धेचं उद्घाटन होतंय. या स्पर्धा निश्चितच शायनिंग स्टार स्कूलच्या माध्यमातून आणि अ, शशी सरांच्या
रवींद्र चोथवे यांनीही खेळाडूंना करिअरची दिशा मिळावी यासाठी खेळाला जीवनात महत्त्व देणं गरजेचं असल्याचं मत व्यक्त केलं.
या अकॅडमी मार्फत मिळत आहे, त्याबद्दल मी सर्व संस्थेच्या मान्यवरांचे, त्यांच्या प्रिन्सिपल आणि उप व्हाईस प्रिन्सिपल शहा मॅडम यांचे धन्यवाद मानतो. आपल्याला दोन दिवस इथं ह्या स्पर्धेत चांगल्या तऱ्हेने आपलं स्किल दाखवायचं आहे. तुम्ही जसे चांगलं स्किल दाखवाल, त्याप्रमाणे आपण यातून नॅशनलसाठी जी हैदराबाद इथं डिसेंबरमध्ये होणार आहे, त्यासाठी आपले चारही संघ जाणार आहे आणि त्यात तुम्हाला गोल्ड मेडल कसं मिळेल यासाठी प्रयत्न करायचा आहे.
संस्थेचे आणि नाशिक जिल्हा फ्लोअरबॉल असोसिएशनचे मी धन्यवाद मानतो. विशेष करून माननीय दुधारे सर यांचं जास्तीत जास्त मी कौतुक करेल की त्यांनी हा खेळ पूर्ण महाराष्ट्रात वाढवला.
तिसरी बारा वर्षाआतील आणि सातवी सतरा वर्षाआतील राज्यस्तरीय फ्लोअरबॉल स्पर्धा Nashik Shining Star Academy English Medium School आणि ज्युनियर कॉलेज नाशिक येथे संपन्न होत आहे. आणि ह्या स्पर्धेकरिता महाराष्ट्रातून अनेक राज्यातील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग आहे, जसे की परभणी, नांदेड, सोलापूर, यवतमाळ, बीड, नाशिक, नंदुरबार. आणि त्या विद्यार्थ्यांना या शायनिंग स्टार कपसाठी खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्रात राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडू खेळाडूंना व्यासपीठ आणि पर्याय उपलब्ध करून देण्यात अशोक दुधारे यांचं योगदान राहिलं आहे. त्यांनीही या संधीचं सोनं करावं असं आवाहन केलंय.
सर्वात गतिमान खेळ असलेला खेळ आहे. सर्वात गतिमान खेळ आहे आईस हॉकी आणि त्यानंतर फ्लोअरबॉल हा सर्वात गतिमान खेळ आहे. आपण यात आपलं चांगलं करिअर करू शकता, यात आपल्याला पुढे जाण्याची संधी आहे. चोथवे सरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर वाढवला आणि त्यांची कार्याची दखल घेऊन म्हणून केंद्रीय कार्यकारिणीने त्यांची राष्ट्रीय सरचिटणीस पदावर निवड केली. आमचं काही नाही, ते तुमचंच योगदान आहे सर, कारण आपण सातत्याने स्पर्धा घेतल्या, सातत्याने खेळाच्या पाठीमागे राहिल्यात, त्यामुळेच आपल्याला हे यश मिळालेलं आहे. त्याबद्दल आपले अभिनंदन करतो. हे खूप चांगलं मैदान आहे, या ठिकाणी आपण आता चांगलं खेळा. माझ्या माहितीप्रमाणे या शाळेमध्ये मी जवळपास पंधरा वर्षापूर्वी आलो होतो. तोसिफ मिर्झा त्यावेळी इथं कडा शिक्षक होता आणि एक स्पर्धा जिल्ह्याची स्पर्धा होती, त्या उद्घाटन आलो होतो. त्यानंतर काल आलो मी पहिल्यांदा आणि बघितलं, अतिशय चांगले व्यास सर आमचे चांगले मित्र आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे या शाळेत पहिली राज्यस्तरीय स्पर्धा होते. ही सुरुवात झालेली तुमची, यापुढे भविष्यात तुम्हाला खूप राज्यस्तरीय स्पर्धा घ्यायची आहे.
यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत फ्लोअरबॉल स्पर्धेचे श्रीफळ फोडून उद्घाटन झाले. या ते तीन दिवसीय floorball championship Shining Star Cup स्पर्धेत राज्यभरातील संघ सहभागी झालेत.
नमस्कार, मी फ्लोअरबॉल सातवी ज्युनियर महाराष्ट्र स्टेट कॉम्पिटिशनसाठी नाशिक या ठिकाणी आलो आहे. शायनिंग स्टार क्लब अकॅडमीकडून ही स्पर्धा या ठिकाणी ऑर्गनाईज केली गेली आहे. मी नंदुरबार टीमतर्फे टीम मॅनेजर म्हणून या ठिकाणी आली आणि स्पर्धेला येताना आम्हाला कुठल्याही प्रकारचे अडचण आली नाही. आमची राहण्याची व्यवस्था खूप चांगल्या प्रकारे केली आहे. त्याचबरोबर या ठिकाणचे मैदानही खूप छान आहे आणि मी उत्साही होऊन स्पर्धकांना म्हणेन की ग्राउंड आपलं खूप छान आहे, त्याचप्रमाणे तुमची तुम्ही तुमचा खेळही छान प्रकारे दाखवा.
मैं अहमदनगर संगमनेर से आई हूँ. मैं यहाँ seven floor ball Maharashtra state championship के लिए हूँ एंड यहाँ पर लाइक यहाँ पर फैसिलिटीज़ में कोई भी प्रॉब्लम नहीं है. यहाँ का जो ग्राउंड है वो भी सब अच्छा है, हमें यहाँ आने में भी कोई प्रॉब्लम नहीं हुई एंड यहाँ की फैसिलिटीज़ और सब बहुत अच्छा है.
याप्रसंगी आनंद चकोर, सतीश बोरा, शशीभूषण सिंग, अंकुश सिंग, प्रवीण घोगरे, अमोल राठोड हे उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.